बळीराजा बहुउद्देशीय संस्था मानोराकडून नांदेड खरेदी सुरू असल्याकरता तहसीलदार यांना निवेदन. Washim जिल्ह्यातील मानोरा येथील बळीराजा बहुउद्देशीय शेतकरी संस्था यांच्याकडून दिनांक सोळा जून रोजी माननीय तहसीलदार यांना मानोराद्वारे नाफेड ज्वारी खरेदी सुरू करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की कुपटा मंडळातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पिकवलेल्या ज्वारीला योग्य भाव मिळावा म्हणून नाफेड केंद्रात नोंदणी केली असून अद्यापर्यंत ज्वारी खरेदी सुरू केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची ज्वारी अद्यापही घरात पडून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत आहे. त्याचबरोबर ज्वारी खराब होण्याची भीती वाटत आहे. त्यामुळे नाफेड खरेदी केंद्र लवकरात लवकर सुरू करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. निवेदन देतेसमयी बळीराजा बहुउद्देशीय शेतकरी संस्थेचे अध्यक्ष नागोराव राठोड, उपाध्यक्ष प्रज्योत देशमुख, संस्थेचे सचिव विजय शामराव घोडे, संस्थेच्या सदस्यांसह मंडळातील बहुउद्देशीय शेतकऱ्यांची उपस्थिती होती. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.